वारजे माळवाडी चिंचवड बस ही सेनापती बापट रोडवरती वेळ रात्री 8:40 आली आणि त्या बसस्टॉपवरती, पॅन्टालूनच्या बसस्टॉपवरती काही लोक लटकत चढली तर काही लटकत खालीच पडले. बस तशीच भरधाव वेगाने पुढे निघून गेली. प्रचंड गर्दी पॅन्टालूनच्या बसस्टॉपवरून. आतील लोकांना पुढे सरकायचे न सांगताच कंडक्टर साहेब बिनधास्तपणे पुढे येऊन ड्रायव्हरजवळ येऊन बसलेले आहेत, निवांत बसलेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी बस ट्रॅफिकमध्ये अडकली असताना पुढे वळणाच्या ठिकाणी कंडक्टर साहेब पुढेच होते. पाठीमागे प्रचंड गर्दीत लोकांची चेंगराचेंगरी सुरू आहे, तरीही कंडक्टर साहेब इथेच निवांत बसलेले आहेत. विद्यापीठ बस स्टॉपवर बस येते, लोक लटकत पुन्हा वरती चढतात. लोकांनी प्रवास तसाच चालू केलेला आहे. एका बाजूला बस झुकलेली असताना खाडकान पाठीमागून आवाज आला आणि बस थांबली ITI बस स्टॉपवर. तेव्हा कंडक्टरला जाग आली आणि आपण ड्युटीवर आहोत. मग ते खाली उतरले, काय झालं ते पाहायला. तोपर्यंत लोक बसमधून पटापट खाली उतरली. बस फेल झालेली होती. पाऊस चालू असताना लोकांचा या ठिकाणी खोळंबा झालेला पाहायला मिळतोय आपल्याला. अशा पद्धतीचा प्रवास चालू असताना कंडक्टर साहेब निवांत. दुसरी बस येते, पण ती बस आपल्या मार्गावर नसल्यामुळे लोक त्या बसमध्ये चढत नाहीत. पाठीमागून दुसरी बस आलेली आहे, परंतु तो मार्गच प्रवाशांचा नसल्यामुळं निवांत प्रवासी दुसऱ्या बसची वाट बघत थांबलेले आहेत. रात्री पावसात थोडा वेळ प्रतीक्षा केल्यानंतर 204 नंबरची बस आली. अगोदरच ती बस गच्च भरलेली होती. त्यात मेंढरासारखी लोक धडाधड चढत गेली. फेल झालेल्या बसचे कंडक्टर खालीच होते आणि ते लोकांना चढा चढा म्हणत होते बसमध्ये. आणि अशा पद्धतीनं मेंढर भरल्यासारखी लोक त्या 204मध्ये कंडक्टर साहेबांनी भरले. कंडक्टर साहेबाला याचं काहीच वाटत नाही. लोकांचा खोळंबा झाला आहे, लोकांना त्रास झाला आहे. आपण निवांत बसलेलो होतो, त्यात एका बाजूला बस झुकलेली होती, पाठीमागून लोक लटकत चढल्यामुळं एकाच बाजूला बसमध्ये प्रचंड लोक लटकत असल्यामुळंच ही जी काही वारजे माळवाडी टू चिंचवडला जाणारी बस होती ती बस फेल झालेली आहे आणि त्याचं कंडक्टर आणि ड्रायव्हर दोघांनाही काही वाटत नाही. ड्रायव्हरनीही अगदी एवढी धडपडत बस आणली, जणू काय एखादी ट्रक, मालाचे ट्रक चालवतो की काय, अशा पद्धतीनं धाड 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 बस हाणीत आणलेली आहे. अशा पद्धतीनं लोकांचा या ठिकाणी खोळंबा झालेला आहे. विविध सामाजिक घडामोडी जाणून घेण्यासाठी सामान्य माणसांचा निर्भीड आवाज Sangava सबस्क्राईब करा. धन्यवाद.